shirdi शहरातील साई द्वारकामाई पालखी ग्रुपतर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही रविवारी रामनवमी निमित्त साबुदाणा खिचडीचे साईबाबांच्या चावडीसमोर वाटप करण्यात आले. या पालखी ग्रुपतर्फे गेल्या सव्वीस वर्षांपासून अविरतपणे रामनवमीच्या दिवशी प्रसादाचे वाटप करण्यात येते. त्यासाठी shirdi येथील द्वारकामाई पालखी ग्रुपचे हरिभाऊ कोते, संतोष कोते, संतोष जाधव, लक्ष्मण काळे, प्रशांत दिवेकर, सचिन सातपुते, अजित पंडित, सुनील पाळंदे, शांताराम कोते, नंदू कुमावत, अनिल गुजराती, नितीनदादा कोल्हे, आदित्य कोते, साई मोरे, अभिराज पंडित गुडे, कार्तिक खेडकर, सूरज ठाकरे, प्रशांत जाधव, अभिजित ठाकरे, वैभव गंधारे, शरद मोरे, राजेंद्र कोते, नितीन निकम एरंडे, रवी शिवरकर, अनिल देवरे या खिचडी महाप्रसादासाठी परिश्रम घेतले. रामनवमीला साईभक्त मोठ्या संख्येने शिर्डीत येत असतात. त्यांना रामनवमीचा उपवास असतो. अशावेळी त्यांना महाप्रसाद म्हणून आज खिचडीचा प्रसाद देण्यात आलाय. अनेक साई भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला, तसेच समाधानही व्यक्त केले.
यावर्षी रामनवमी उत्सवाच्या निमित्त या ठिकाणी सव्वीसावं वर्ष आमचा द्वारकामाई पालखी ग्रुपच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे साबुदाण्याची खिचडी अशी वाटण्यात आलेली आहे, प्रत्येकाला दिलेली आहे आणि सगळ्या साई भक्तांना ही रामनवमी सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो ही saibaba चरणी प्रार्थना.